नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बोराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत अठ्ठावीस जानेवारी वार मंगळ रोजचे टोमॅटो बाजार भाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आवक एकशे एकोणनव्वद किमान दर शंभर कमाल दर दोनशे साठ सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट खेड चाकण आहोक तीनशे चार किमान दर एकशे चाळीस कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट अमरावती आवक एकशे पंचेचाळीस किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे सर्वसाधारण एक दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट राहता आवक चोपन्न किमान दर चाळीस कमाल दर एकशे पन्नास सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट नागपूर आवक सातशे किमान दर एकशे वीस कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट मुंबई आवक चोवीसशे बासष्ट किमान दर दोनशे कमाल दर दोनशे ऐंशी सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट पिंपळगाव बसवत आवक दोनशे त्रेचाळीस किमान दर ऐंशी कमाल दर दोनशे एक सर्वसाधारण दर एकशे पासष्ट रुपये कॅरेट धन्यवाद